नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली रेव पार्टी, ठाण्यात चालले काय? जितेंद्र आव्हाडांचा धक्कादायक आरोप. ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यातील येऊर येथे रेव पार्टी झाल्याचा दावा केलाय. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यांवरील एल थ्री बारमध्ये झालेल्या ड्रग्ज पार्टी प्रकरणात ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या साखळीवर पुणे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर आता ठाण्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक आरोप शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. बेकायदेशीर बार आणि रेस्टॉरंट्सला अभय कुणाचा आहे असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. यावेळी येऊरमध्ये क्रिकेटप्रेमींचा धिंगाणा, गोंगाटाविरोधात आदिवासी पर्यावरणवाद्यांचं आंदोलन सुरू झालं होतं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात बेकायदा हॉटेल, ढाबे उभारण्यात आले आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असूनही रात्री अकरा नंतर अनेक हॉटेल या भागात बेकायदेशीरपणे सुरू असतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात सूर्यास्तानंतर प्रवेशबंदी असतानाही शनिवारी रात्री येथे हजारोंच्या संख्येने ढाबे, हॉटेलमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका अंतिम सामना पाहण्यासाठी तरुण तरुणी जमले होते. मद्यप्राशन करून तरुण तरुणी येथे गोंधळ घालत होते, त्यामुळे येथील ग्रामस्थ हैराण झाले होते. या सर्व प्रकरणानंतर संतापलेल्या आदिवासी आणि पर्यावरणवाद्यांनी येऊरच्या प्रवेशद्वारावर आंदोलन केले.
ताडोबाला लागू आहे, संजय गांधी नॅशनल पार्क म्हणजे इथेच लागू आहे, बोरिवलीच्या इथे. हा संजय गांधी नॅशनल पार्कला जाणारा रस्ता आहे. जरी येऊर महसुली तालुका असला तरी त्याचा प्रवेश जो आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कमधनं आहे. आज नश- संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे. त्यामुळे पोलिसांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल, फॉरेस्टवाल्यांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि सर्व उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हे बघा, त्यांनी लिहिलेलं आहे, वन्य संरक्षण दृष्टीने यांनी येऊरकडे गावाकडे सामान्यांना सकाळी स अठरा सायंकाळी अठरा वाजता नंतर आणि सकाळी सात वाज वाजता सूर्य सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत वाहतूक प्रवेश करता येणार नाही, एवढं स्पष्ट लिहिलंय. एक्साईज डिपार्टमेंटला दारूच्या परमिशन मिळतात कशा? जेव्हा फायर एनओसी नाही, जेव्हा प्लॅन मंजूर नाहीत, तेव्हा एक्साईज डिपार्टमेंट एनओसी देतं कसं? कसं देतं?
साठे लोटे का यांचं या संदर्भात जसं आरोप.
प्रशासन हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती शंभर बार आहेत, एक्साईजवाल्यांना पोलीसवाल्यांना माहित नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे चाळीस वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत. इथे कधीही गुन्हेगारीकरण होत नाही. कुठल्या पोराला आदिवासी पोरांनी छेड, पोरीला आदिवासी पोरांनी छेडलंय, कधी आदिवासींनी कोणा पोरीशी गैरव्यवहार केलाय. कित्येक वेळा जंगलामध्ये मुलगा आणि मुलगी बसलेले असतात, आदिवासी बघत पण नाही. बलात्काराचं एक तरी केस रजिस्टर आहे का विचारा पोलिसांना. तीनशे शहात्तर रजिस्टर आहे तुमच्याकडे एका तरी आदिवासी विरुद्ध? म्हणजे गेल्या तीस वर्षापासून नाही. असं इतकं चांगलं वागत असताना त्यांना असं छळणं योग्य आहे. आणि मला स्वतःला अनुभव येतो, इतका ट्रॅफिक असतो, इतका ट्रॅफिक असतो विचारता सोय नाही. आता खाली तुम्हाला दहा वाजल्यानंतर फटाके वाजवता येत नाही, म्हणून लग्न वरती लावायची स्टाईल झाली. आणि ते लग्न लावायला येणारे हजार हजार गाड्या घेऊन येतात. कसं झेपणार आहे जंगलात? नॉईज पोल्युशन, व्हॉइस पोल्युशन, आणि आपण आपण खुलाल कुशाल वेगवेगळ्या गमज्या मारत असतो. सगळ्या सगळ्या मोठ्या धेंडांची हॉटेल आहेत, खालचे सगळे राजकीय पुढारी यांची वरती हॉटेल आहेत.
खाली बुलडोजर चालले आहेत, मात्र वरती बुलडोजर चालेल का?
नाही, मला खालच्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही. खालचं मी उद्या मी खाली उद्या विधानसभेत बोलणार आहे, कोणाचे हॉटेल कुठले आहेत, त्यांना कसे वाचवले जातात ते सगळं उद्या बोलणार आहे. असं बरोबर. माझं म्हणणं एकच, हे मूळ रहिवासी आहे, त्यांची तक्रार असेल तर ती मान्य करून त्याच्यावरती तुम्हाला उपाय योजावे लागतील. जर उच्च न्यायालयाने सांगितलं हे करायचं नाही तर तुला मला ते मान्य करावंच लागेल.
का वाटतं न्याय मिळेल का? तक्रार घेतील का? पोलिसांचं म्हणणं आहे आता नाव.
आता तरी म्हणताय तो, नाहीतर आम्हाला स्वतःला उच्च न्यायालयात जावं लागेल. असं आहे की मी त्या मला कोणाची नोकरी खायची नाही. उद्या जर विधानसभेत हा विषय निघाला आणि हे व्हिडिओ जर गेले तर पोलीस आणि फॉरेस्ट दोघांमध्ये अडचणी येते. हे साधी माणसं नाही आहेत. आधीचा आदिवासींवरचा अत्याचार समाज सहन करत नाही. ते गरीब माणसं आहेत, ते आपली उपजीविका कुठेतरी थोडे तांदूळ उगवून असे छोट्या छोट्या पैशामध्ये आपली उपजीविका चालवत असतात. त्यांच्या समोर असे अश्लील चाळे करणं, मोठ्या मोठ्याने धाड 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 म्युझिक लावणं, इतके सुंदर पक्षी आणि इतके सुंदर प्राणी येऊरमध्ये होते, आता तुम्हाला एकही दिसणार नाही.
का वाटतं मुंगेंटीवरनी?
साधी चिमणी नाही आता, साधी चिमणी नाही. इथे तुम्हाला इतके विविध तराचे तऱ्हेचे पक्षी आणि प्राणी बघायला मिळायचे की विचारता सुद्धा.
धर्मवीर टू सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न. नऊ ऑगस्ट पासून संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा धर्मवीर टू या सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडला. सुप्रसिद्ध अभिनेता बॉबी देओल, सुप्रसिद्ध दिग्दर्शक सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर आणि सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. येत्या नऊ ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. विशेष म्हणजे एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये संपूर्ण जगभरात हा सिनेमा प्रदर्शित केला जाणार आहे. धर्मवीर टू या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे मंगेश देसाई, उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शक अशी चौफेर भूमिका प्रवीण तरडे यांनीच निभावली असून महेश लिमये यांनी कॅमेरामॅन म्हणून काम पाहिलं आहे. नोव्हेंबर महिन्यात या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू करण्यात आले होते. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातून स्वर्गीय आनंद दिघे यांचा जीवन प्रवास मांडण्यात आला होता. अभिनेता प्रसाद ओक याने स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली होती. सिनेमाच्या या भागात देखील प्रसाद ओक दिघे साहेबांच्या भूमिकेत दिसणार असून अभिनेता क्षितिज दाते हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत दिसेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलं, स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांचा जीवन प्रवास मांडण्याचा प्रयत्न धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमातून करण्यात आला होता. आता धर्मवीर टू या सिनेमाद्वारे साहेबांचं हिंदुत्व आणि सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी केलेला संघर्ष लोकांसमोर येणार आहे. तसेच त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालताना मी केलेला संघर्ष आणि माझी वाटचाल देखील या सिनेमातून पाहायला मिळेल असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. तर या सिनेमाला शुभेच्छा देताना ज्येष्ठ अभिनेता अशोक सराफ, ज्येष्ठ दिग्दर्शक सचिन पिळगावकर आणि निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन केलं आहे. तसेच धर्मवीरचा पहिला भाग संपताच या सिनेमाचा दुसरा भागही येणार याची प्रेक्षकांना कल्पना होती. या सिनेमाद्वारे स्वर्गीय आनंद दिघे यांची पुढची गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळेल. तसेच क्षितिज दाते यांच्या रूपाने मुख्यमंत्री होण्याआधीचे एकनाथ शिंदे पाहायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर बॉलिवूड अभिनेता बॉबी देओल यांनी या सिनेमाच्या दुसऱ्या भागाचं स्वागत करून पहिल्या भागाप्रमाणे दुसरा भागही प्रेक्षकांना नक्की आवडेल अशा शुभेच्छा दिल्या आहेत. ठाण्याच्या महाराजाचा पाटपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. पावसाळ्याला सुरुवात झाल्यानंतर सण उत्सवांच्या तयारीला सुरुवात होते. सर्वांना वेध लागतात ते म्हणजे गणेशोत्सवाचे. वर्षभर गणरायाची प्रत्येकजण आतुरतेनं वाट पाहत असतो. लाखो गणेश भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या ठाण्याचा महाराजाचा पाटपूजन सोहळा रविवार तीस जून रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
बालमित्र गणेशोत्सव मंडळ गेली अठ्ठेचाळीस वर्ष परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करत आहे. बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे सर्वेसर्वा माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या हस्ते पाटपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर तसेच सर्व मंडळाचे सभासद, पदाधिकारी, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यातील किसननगर नंबर एक मैदान या परिसरात ढोल ताशांच्या गजरात पाटपूजन सोहळा संपन्न झाला. बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे आकर्षक देखावे साकारले जातात. मोठ्या संख्येने भाविक येथे गर्दी करीत असतात. तर यंदाही आकर्षक असा देखावा साकारण्यात येणार असल्याचं माजी आमदार रवींद्र फाटक यांनी सांगितलंय.
ठाण्यामध्ये ठाण्याचा महाराजा हा गणपती अख्ख्या ठाणे शहरामध्ये प्रसिद्ध आहे आणि आमच्या बालमित्र गणेशोत्सव मंडळ हे अठ्ठेचाळीस वर्ष साजरं करत आहे. मला वाटतं एक गाव एक गणपती ही कल्पना या मंडळाने घेतलेली आहे आणि या माध्यमातून या विभागामध्ये जास्तीत जास्त सर्व मंडळं या बाल गणेशोत्सव मंडळाला सहकार्य करत असतात आणि त्या माध्यमातून हा गणपती साजरा केला जातो. हा गणपती जो आहे जसा ठाण्यामध्ये प्रसिद्ध आहे तसा महाराष्ट्रामध्ये पण प्रसिद्ध आहे आणि या माध्यमातून हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे आणि याचा आज पाठपूजन झालेलं आहे. आणि आजपासूनच मला वाटतं जी वातावरण दिसते इथे आपल्या मंडळाच्या माध्यमातून ते आजपासून गणपतीची सुरुवात झाली आहे आणि गणपतीचं कधी आगमन होत आहे असं आमच्या सर्व भाविकांना आणि मंडळाच्या सदस्यांना वाटतं. दरवर्षी ह्या विभागामध्ये माध्यमातून या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी एक चांगलं कल्पना एक देखावे केले जातात. याच्या माध्यमातून इथले सर्व भाविक ठाण्याचे असतील, मुंबईतले सर्व एम एम आर मधले भाविक या गणपतीसाठी दर्शनासाठी येत असतात आणि मोठी अकरा दिवस गर्दी असते. मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते प्रत्येक दिवशी काही ना माध्यमातून कार्यक्रम राबवत असतात आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठाण्याच्या महाराजाची एक ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये याची उंची त्या पद्धतीने केलेली आहे. पण यंदा ह्याचं डेकोरेशन एक चांगला मोठा देखावा असेल.
धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरीगाव ग्रामस्थ मंडळ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील कोपरीगाव विठ्ठल मंदिर पटांगणात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन रविवार तीस जून रोजी करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठदान हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरीगाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने तरुणांनी उपस्थित राहून रक्तदान केले. आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरेगाव ग्रामस्थ मंडळ गेली अकरा वर्ष कार्यरत असून सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. आई चिखलादेवी गोविंदा पथकाचा दहीहंडीत मोठ्या प्रमाणात सहभाग असून कोपरीची शान म्हणून आई चिखलादेवी गोविंदा पथकाची ओळख आहे. दरवर्षी दहीहंडी उत्सवात आई चिखलादेवी गोविंदा पथक आठ थरांचा विक्रम करतो. यंदा मात्र नऊ थर लावण्याचा मानस असल्याचं पथकाने Vision Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. तर येणाऱ्या काळात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचंही सांगितलं.
हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आई चिखलादेवी गोविंदा पथके, आम्ही कोपरीकर, प्रमुख सल्लागार पांडुरंग पाटील, कुणाल पाटील, अध्यक्ष दर्शन पाटील, उपाध्यक्ष निलेश पाटील, सेक्रेटरी रणजित गायकर, खजिनदार रुपेश पाटील, प्रशिक्षक चंद्रशेखर भांबले, प्रशिक्षक विजय वागलेकर यांचे विशेष सहकार्य लाभलंय. तर या रक्तदान शिबिराला मिलिंद भागवत, नाना पालकर स्मृती समिती, महेश पाटील, गणेश शेडगे, मनोहर घरत, प्रशांत पाटील, चंद्रशेखर पवार, माजी नगरसेविका मालती पाटील, रेखा पाटील, सुचित्रा भोईर, रमेश पाटील, मोतीराम पाटील तसेच नरेश पाटील, पांडुरंग पाटील, रोहित गायकवाड, प्रकाश कोटवानी, ओमकार चव्हाण, संतोष बोडके व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.